कसा गरम गरम रस्सा हलवायला लागलाय. अशी चटकदार मिसळ पाहिजे असली तर कुठे याचं याचं माऊली मिसळला. तर तुम्ही म्हणशीला ही मिसळ आली कुठं? तर माऊली मिसळ आली ताकारीमध्ये. मग आम्ही पण लागलो वाटेला. पुलाच्या पलीकडे जायची गरजच नाही, अलीकडेच आहे. चांगल्या चवीचं जेवण आणि चांगली गर्लफ्रेंड ही लॉंग डिस्टन्समध्येच असत्या. आत गेल्या गेल्या लाईटीचा लक्का असं उजेड पडला आणि विठ्ठलाचं दर्शन झालं. माऊली मिसळ व उगच म्हटलंय का. मिसळची ऑर्डर दिली आणि जरा बसलो. विचार करत होतो या मिसळबद्दल लय ऐकले, खरोखर असेल का तशी? तवर कार्यकर्त्यानं दोन मिसळ घेऊन आला, ठेवल्या. ओके मध्ये तर दिसत होत्या. गरम गरम रस्सा. मग आपला चालू करायचं म्हटलं, देवाचं नाव घेतलं आणि मस्त असा लिंबू पिळाला. दोन तीन पाव वडलं, गरम गरम रस्सा ओतून घेतला, दह्याचा पण जरा शिपडा मारला. अय माऊली मिसळ विषय टॉस. असली मिसळ आपल्या इस्लामपुरात का नाही, लय लांब यायला लागते राव. ही मिसळ राव इस्लामपुरात पाहिजे होती. जेन्युइन सांगायचं झालं तर मिसळ खतरनाक आहे. तुम्हाला चांगल्या चवीची मिसळ जर खायची असली तर माऊली मिसळला एकदा भेट देऊन याच.